हॅलो युट्यूब फॅमिली, कशा आहात सगळे?
ठेवून ठेवून तुझ्या मायला
हॅलो युट्यूब फॅमिली, कशा आहात सगळे? तर बघा, आरोड आले, आरोड आले आले शाळेतून
कसा आहात सगळे? हो, तुम्ही कसा आहात? हे आमच्या बायकोकडे बघून घ्या, लय नाटकं करती.
आणि आरोड आले आले शाळेतून आणि त्यांच्यासाठी मी आणि यांच्यासाठी पण, हे पण दिवसभर जेवले नाहीत. आता कामावून आले चार वाजता, म्हणजे मला नको जेवायला, काहीतरी कर. त्यांना खाऊ वाटली मॅगी. झालं मग आरुडालीला पण तेच पाहिजे मॅगी. आणि आमच्या इथं ना कांदा टोमॅटो सगळं टाकून मॅगी आवडते. बघा, कांदा घेतला भाजून. तर बघा, ही मॅगी आपण शिजवणार आहे. आणि इथं पाण्याला आली उकळी. ओ हे काढा उलट ना, नाही झाली.
किती उशीर लागायचा?
जेवायच कळत नाही मग,
हा ना,
जेवत जावा. ओ सगळं शिळ शिळ ठेवतात तुम्ही.
जेवते आण काय
ए तिकडं ती हो का, कशानं पुसती बघा माझ्या कपड्यांनी.
अगं ती राहू दे, समध्यात मोठा चोर डॉली.
डॉली चोर आहे.
मी पण पुसले तरी पाय बी.
तर बघा, मॅगी उकळी आलेले, इकडे ठेवलंय.
मामा मला परत सांगशील ना?
काय सांगत नाही मी, मी बाहेर चालली. डॉली साहेबाला बघा, नाही तर खात पेत नाही चांगलं, जे पौष्टिक सारखं वरचं खायला पाहिजे म्हणून का कसा चट्टा उठला काय थोडासा असं लांबून घेतल्यावर दिसतोय का. तिथं आम्ही तुळशीचा पाला लावतोय, तरी पण थोडासा आलाय कमी. डॉलीला मॅगी खायला घे म्हणलं तर का ते नाही घेत. आता ह्याच्यात मॅगी खाणार आहे.
मम्मा स्वेटमध्ये जायचं.
कुठं जायचंय का?
स्वेट ते टाकलं त्याच्यात घ्यायचंय मला.
पण सगळं तर आहे तुझ्याकडं डॉली,
घ्यायचंय
सगळं तर आहे.
घ्यायचंय मला घ्यायचंय.
ए नाही काय द्यायचा, इकडे तुला दा- लावतो.
काय आहे सेलमध्ये फक्त हे असलं. अगं कशी बावळट पुरगे, मी ते चहा प्यायला ठेवलाय का बस बोलो हिला तिकडं. उष्टी बिस्किट घेती चहात बुडवती बावळट सारखी. केली पप्पाच्या एकट्यासाठी मॅगी केली. सरक मांजरे, ए मांजरीन सरक.
सगळी दिली पाहिजे तिला. आता मला मला तू नाही का खाणार? हम्म? आवडत नाही?
दाखव सगळे सगळे प्लेट दाखव.
प्लेट बनवून ठेवलेत मी. बघा डॉली बघा हवरी आमची. हे घ्या, हे घ्या. घ्या.
चमचा आणखी.
दिसला नाही का?
हा,
बापच असा असल्यावर मॅगी खाणारा लिकी काय करते त्या? हा
या खायला.
होय.
हम्म, छान झाली.
हम्म, छान झाली. एक नंबर किचन कुक आहे.
हे बघा मॅगी खायची पद्धत. हे बघा चहा पिऊन कप कसं ठेवलं.
धर धर.
तर वाजले संध्याकाळचे पावणे आठ आणि आम्ही आत्ताच आलो भाजी घेऊन. दिवाबत्ती केली देवाला. आणि बघा मी आज स्पेशल रेसिपी बनवणार आहे पालक पनीरची. तर तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत पाहत राहा. आणि यांनी आज सगळा बाजार भरलेला आहे. बघा किती मदत करतो नवरा माझा बघा. पण त्यामध्ये ना इतक्या वेळा सुनवलं ना, फ्रीज बघितला ना एवढं मला ऐकून घ्यावं लागतं बापरे. तर बघा किती छान माझ्या नवऱ्यानं भाजीपाला भरलाय बघा. हा इकडं
नुसतं तोंडाचा बडबड करायचं. हा, काम होत नाही नीट बाहेर जायचं म्हणून येडच. नुसतं बडबड करायचं, मोबाईल घ्यायचा आणि बघत बसायचं दुसऱ्याचं टिकटॉक हे.
तर मी पालक बघा मस्त धुवून घेतली आणि दोन दोन तुकडे केले पालकचे. आणि इथं ठेवले मी गरम पाणी. आता या पाण्यामध्ये आपण शिजवून इथं घातलाय भात. आणि दुपारी मी मस्तपैकी टोमॅटोचा सार बनवलेला आहे, हे सुद्धा त्यांना खूप आवडलं. तर चला आपण आता palak paneer बनवू. तर बघा पाण्याला उकळी आली आहे. आता आपण यामध्ये पालकची भाजी टाकून घेऊ. तर चांगले आता हिला शिजवून घेऊ, तोपर्यंत आपण कणिक मळू. तर बघा आपलं पालक शिजलेले आहे. एक उकळी काढून घेतली आणि आता हिला आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची. तर भांड्यामध्ये काढू आपण मिक्सरच्या. तर बघा शिजून एवढीच झाली ही पालक, घेतली तेव्हा किती दिसत होती. तर आता आपण थंड झाले की हिला फिरवून घेऊ आणि तवर मसाल्याची तयारी करू. आणि बघा पाऊस एवढा आहे ना, दोन दिवस खूप म्हणजे खूप पाऊस आहे इकडे. आणि इकडे आमच्या डॉली साहेबा खेळत बसली बाहेर. दरवाजा करू आपण.
तर बघा डॉली इथं खेळत बसले. दोन दिवस पावसामुळे गॅलरीत पण पाणी येतं, त्यामुळे इथे मी स्टँडला कपडे लावलेत. आणि आणि वाट पाहते मी यांची की हे कधी पनीर घेऊन येतात काय माहित. घरात नाही खेळायचं डॉली. आणि हे आलेले आहेत, हे काय घेऊन आले? पाणीपुरी. अरे देवा, पनीर नाही तुम्हाला लावलेला का पाणीपुरी घेऊन यायला लावलेला?
पाणीपुरी खायची वाटायला लागली तिखट.
आणि बघा हे तर घेऊन आले ते पाणीपुरी पार्सल तिखटवाली.
ए बाळा, थोड्या वेळाने येते.
आणि हे आपलं पनीर आलेलं आहे, कारण पनीर आम्ही दोघंच खातो, आरुडॉली खातच नाहीत. स्वरा आमची आराध्या आलेली आहे क्लासवरून शायनिंग करत. हे बघा, हे बघा, हे बघा, पाणीपुरीच्या वासावर आली डॉली साहेबा.
मला पप्पाला आणली लगेच पाणीपुरी. मला पप्पाला आणली, तुला कुठं आणली?
हे बघा, हे बघा, बघा गाई, गाई बघा, गाई बघा लगेच. आ हा हा पप्पाला आवाज द्या अरुण.
पप्पा या तिथं बघा सगळं संपवायला.
हे बघा डॉलीची गाई, गाई बघा.
ती वाटतंय तुला एवढी झणझणीत आहे ना ती.
पप्पाने
मम्मा मला काहीतरी पूजा ह्याच्यात
झणझणीत आणली बाळा पप्पाने, फक्त मिठा पाणी नाही आणलं, फक्त तिखट पाणी आणलंय.
मी थोडं काढून देते मला, मी त्या ह्याच्यात
तुला पेज आहे का?
मला सांगायचं ना, तुम्हाला खरडा बनवून दिला असता ना पाण्याचा.
आता आम्हाला खा वाटल्यावर तर तुला काय सांगायचं?
पण इथं भरायला लावलं मी.
डॉलीला मिठा पाणीपुरी केली इथं एवढीच.
सुकी.
दोस्तो खाने के लिए या खायला. हा.
हम्म
मस्त आहे.
हम्म पुऱ्या संपल्या बघा तिखा पाणी ताटानेच पेतात. आता बघा <laughs> मला ठेवा थोडं तिखा पाणी प्या ना.
हा बघा बारका चितूड, मोठा बघा कसं पाणी पिते फिल्टरला.
<laughs> चांगली लागली का?
हम्म मस्त.
हा,
ही बघा.
त्याशिवाय जेवण बी जाणार नाही म्हणलं. थंडीत जरा तिखट जाणार काय तर.
तर बघा मी पालक बारीक करून घेतला आणि इथं कांदा चिरलेला आहे आणि थोडासा लसूण पण मी घेतलेला आहे सोलून. तर आता थोडीशी एका टोमॅटोची प्युरी पण बनवून घ्यायची. तर टोमॅटो प्युरी पण बनवून घेऊ ना आपण. आता फोडणी घालून घेऊ. तर एवढे जिरे टाकूया आपण. तर बघा जिरे आपले चांगले झालेत, भाजलेत. तर आता कांदा टाकू. पण कांदा भाजतोय तोपर्यंत आपण पनीरचे तुकडे करून घेऊ. हे बघा पनीर आणले त्यांनी, तर ह्याचे आपण तुकडे करून घेऊ.
मी करू का?
नको
प्लीज.
तू व्हिडिओ काढायचं काम कर.
नाही, सांग ना मला कसं करायचं, मी करते.
तर हे पनीर आणले त्यांनी थोडंसंच, कारण यारू खात नाही, डॉली खात नाही, मी खात नाही एवढं.
प्लीज.
आपल्याला ते गोड असते त्यामुळे पनीर नाही आवडत. तर बघा कांदा आपला लालसर होत आलाय. तर आता यामध्ये आपण टाकणार आहे टमाटर की प्युरी. टोमॅटोची प्युरी ह्या
ही टोमॅटोची प्युरी वाटते ग.
नाही ते ह्याच्यामुळे झाली का. एका टोमॅटो आपण ह्याच्यामध्ये लसूण टाकू, ठेचलेला लसूण.
ठेचलेला.
ओके, आरूचं म्हणणं आहे ठेचलेला, ठेचलेला लसूण टाकला. आता हळद टाकू थोडीशी.
थांब, मी देते.
तू कॅमेऱ्यात बघून व्हिडिओ बनव.
कॅमेरा बघून बघून मी तिथं.
हे बघा हळद, एवढी हळद टाकली आपण. धने पावडर टाकू
तुझा हात.
पहिला
वा वा वा, देखो.
धने पावडर टाकली, गरम मसाला आणि आपली चटणी तीन चमचे टाकणार आहे छोटे. नीट पकड.
ती
तीन चमचे टाकली ही, कारण पनीर गोड असते त्यामुळे तिखट जरा जास्त लागतं. थोडंसं मीठ.
मीठ तर लागतच, म्हणजे लागतं.
चांगलं मसाल्याला बघा तेल सुटले,
खूपच.
वासही छान आला. आता याच्यामध्ये टाकणार आहोत ही, नीट पकड नीट पकड. आता याच्यामध्ये टाकू ही पालक बारीक केलेला. हा चट चट.
त्याच्यामध्येच टाकू पनीरचे तुकडे,
पडला एक पनीर.
मस्त हटवून घेऊ.
कसं वाटतंय ते पालकचा सगळा वास घुमायला लागलाय.
तर या मिक्सर आपण मिक्सरचं भांडं धुवून घेऊ, त्याच्यात पाणी टाकू. पालकची भाजी हिरव्या कलरची असते सर.
कसं वाटतंय ते म्हणून तर
तर आता आपण तोपर्यंत ही भांडी घासून घेऊ, एवढी आपली भाजी शिजती आणि नंतर मग घेऊया लाटायला चपात्या. ओके,
बाय बाय.
तर बघा गाईस, मी भांडे बिंडे घासून झाले माझे. हे बघा एकदम क्लीन. आणि आपली पालकची भाजी पण शिजलेली आहे, palak paneer. हे देखिए मस्त अशी palak paneer झालेली आहे, शिजलेली. तर चला आता गरम गरम चपाती लाटू आणि ह्यांना खायला देऊ. तर बघा चपाती मी लाटली मस्त आणि आता यांना देणार आहोत आपण गरमागरम जेवायला. तर बघा ह्यांचं काय चाललंय इकडं, चपाती करपून जायची. हे बघा सगळा अंधार करून कसं चाललंय. टीव्ही कोणता चॅनल आहे हा? चुंबक टीव्ही. <laughs> अरे यार, कसल्या चॅनलचं नाव आहे चुंबक टीव्ही. कसल्या चॅनलवर बसले. तर चला पटपट चपाती लाटू आणि यांना जेवायला ताट बनवू.
होईल का जेवण आज? भेटेल का?
हा ठीक आहे, तुम्हालाच ताट बनवते.
अरे वा वा, काय मस्त होईल ना. palak paneer.
असेल तसं खायचं.
हो,
तर चला आपण यांना ताट बनवून घेऊया
palak paneer बनाय आज मस्तपैकी बनवलेलं आहे. ओके.
आणि याच्यात सकाळचा रस्सम देऊया थोडा यांना,
रस्सम, आंबट रस्सम. ओके.
ज्याला मराठीमध्ये टोमॅटो सार म्हणतात.
काय म्हणते
तर बघा हे ताट घेऊन हे जेवाय चालले आता.
बघा ताट मित्रांनो. हम्म.
हा हा
हम्म.
तर बघा ताट बनवून झालेलं आहे हे आपलं.
हा, गलास घेते.
ताट दाखवा ना. हा हे ताट आपलं बनवून झाले आणि चला जावा जेवायला आता.
हम्म. हा.
तर बघा यांना गरम गरम चपाती घेऊन चाललो आपण, जेवतायत.
आणि बघा हे असलं खायचं पॉपकॉर्न हे असलं. कशी झाली
हम्म.
palak paneer?
हम्म.
जमली का मला?
खूप छान झालं.
ओके. आणि बघा गाईस, आमची डॉली बाजारचं काय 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 खाऊन फुगली. पेरू खाती, पॉपकॉर्न खाती, कुरकुरे खाती, पापड्या. आणि बघा इथं आता ॲपलच घेतलाय. काय या पोरीला करायचं? तर बघा गाईस, मस्तपैकी आम्ही जेवण केलं पाणी पनीरचं. आणि तर इथं मी आरू डॉलीला गरम गरम दूध दिले प्यायला. आणि आरूला मी चारच मोजून भांडे ते घास म्हणलं दिदे, माझा पाय लय दुखतोय,
चार मोजून भांडी नाहीये, दहा मोजून भांडी आहे.
माझा पाय खूप दुखतोय,
एक, दोन, तीन,
म्हणून म्हणलं घास एवढं बाळा आजच्या दिवस.
चार,
सोनिया माझ्या चिवळ्या.
पाच,
जर माझी दिदी घासती बघा भांडी.
सहा,
आणि बारकी माझी पोरगी कुठे गेली बारकी? ए बारके पोरे उठ चल.
पप्पाला सांग ना मम्मा.
हा म्हणलं ए बारके पोरे उठ, दूध पिऊन घे. तर छान जेवण बिवण झालं मस्तपैकी मित्रांनो.
नऊ, दहा,
तर माझा हा आजचा व्लॉग, छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा.
अकरा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
गाई तेरा भांडी आहेत.
आणि अरुण भांडी मोजून आपल्याला सांगितले किती भांडी आहेत, तेरा. तर जरा आजचा माझा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि bye bye, good night, take care.